नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. एस एस सी निकाल आहे उद्या, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तेरा मे रोजी तारीख डिक्लेअर झालेली आहे मित्रांनो, दुपारी एक वाजता. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेली माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच दहावीची परीक्षा याचा निकाल जो आहे तो उद्या जाहीर करण्यात आलेला आहे एक वाजता, दुपारी एक वाजता. तर मित्रांनो, ह्या निकालाबरोबरच आपण हे तसं परिपत्रक पाठवले ते पण बघणार आहोत. ते ऑनलाईन तुम्हाला कुठेही बघायला मिळेल वेबसाईटवरती. तर आपण तशा पद्धतीचा डाटा एकत्र करतोय. बारा रोजी हे प्र मित्रांनो तेराचा रोजी दुपारी एक वाजता रिझल्ट आहे. स्पष्ट शब्दात इथं लिहिलेला आहे, खाली सही पण आहे, सचिव राज्य मंडळ पुणे. तर यासाठी संकेतस्थळ कोणकोणते बघायचे आहेत बघा. चार संकेतस्थळ आहेत इथं, M H results, S S C result, M K C L, S S C result, Maha S S in results DigiLocker dot G O dot in. तर मित्रांनो, या चारीपैकी तुम्हाला जो क्लिक केली तर लिंक आम्ही देईन, त्याच्यापैकी कसं वाटतं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर पुढं बघूया आपण. पूर्ण निकाल डाउनलोड करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, वेबसाईट ओपन करावं लागेल, होमपेज ओपन करावं लागेल. तिथं टॅब दिलेला असतोय महाराष्ट्र एस एस सी किंवा दहावीचा निकाल दोन हजार पंचवीस, अशी लिंकवरती क्लिक करायचं आहे. आपण आपला बोर्डचा नंबर आणि आईचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर आपली स्कोअर तपासायचा आहे आणि पेज डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर हे निकाल लागल्यानंतर प्रवेशासाठी आपण कॉलेजच्या पायऱ्या चढाव्या लागतात पालकांना. त्यामुळं शासनाने काय केलेलं आहे, विद्यार्थी आणि पालक यांची गैरसोय टाळण्यासाठी बोर्डने यंदा अकरावीची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण त्यांच्या अंडर त्यांनी घेतलेला आहे. संकेतस्थळ दिले बघा, Maha F Y J C admissions dot. तर मित्रांनो, हे सर्व माहिती तुम्हाला द्यायचं एकच कारण आहे की तुम्ही सर्वांचा त्रास कमी व्हावा, तुम्ही योग्य ठिकाणी जाऊन तुम्हाला याच व्हिडिओमधून रिव्हॅल्युएशनची प्रोसेस सांगता यावी त्यासाठी. तर मंगळवारपासून ऑनलाईन पद्धतीने हे अर्ज, गुणपडताळणी, उत्तरपत्रिकाचे फेरमूल्यांकन, छायाचित्रांसाठी अर्ज करता येईल. Maha S S C revaluation process.
तर मित्रांनो, निकाल जाहीर झाल्यानंतर अनेक विद्यार्थी आपल्या निकालामध्ये शंका असते, आपल्या मिळालेले गुण कमी आहेत, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांना वाटतात. अशा विद्यार्थ्यांना मंडळामार्फत त्यांची उत्तरपत्रिका पाहण्याची, त्याची फेरमूल्यांकन करण्याची संधी दिली जाते. निकाल जाहीर झाल्यानंतर लगेच आपल्याला ती प्रक्रिया सुरू करायची. अठ्ठावीस मे दरम्यान विद्यार्थ्यांना गुणपत्रिकांच्या अकरा जून दरम्यान गुणपडताळणी, छायाचित्रप्रती फेरमूल्यांकनासाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. प्रत्येक विषयाला पन्नास रुपये शुल्क आहे. उत्तर चित उत्तरपत्रिकेच्या छायाप्रतींसाठी चारशे रुपये शुल्क आकारले जाणार आहे, याची नोंद घ्यावी. फक्त पाच दिवसाच्या आतच फेरमूल्यांकन अर्ज करावा लागणार आहे. त्याची वेबसाईट पण दिलेली आहे, verification M H S S C A C dot इनवर आहे. ठीक आहे. एकतीसपासून अर्ज सुरू आहेत. जुलै ऑगस्ट महिन्यात पुरवणी परीक्षेचे नियोजन करण्यात येते. ठीक आहे. ऑनलाईन अर्ज पण आत्ता एकतीस मेपासून सुरू होतील.